मृत्यू कधी येईल हे आपल्यालाही माहीत नाही, म्हणून गाडी चालवताना नेहमी काळजी घ्या. एक तरुण दुचाकीवरून जात होता. हेल्मेट नव्हतं, वेग जास्त होता. अचानक एक मोठी गाडी आली आणि अपघात झाला. तो तरुण जागीच मरण पावला. एका चुकीमुळे एक जीव गेला, घरच्यांवर दुःख कोसळलं. म्हणूनच हेल्मेट घाला, वेग मर्यादेत ठेवा. जीव एकदाच मिळतो, तो वाचवा.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.